नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन जॉब अपडेटसाठी, जॉब वॅकन्सीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम बघायला मिळेल. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून एक पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर आता डिटेलमध्ये आपण ही बघणार आहोत काय नक्की जाहिरात आहे, कोणते कोणते याच्यामध्ये पदे आहेत, काय शैक्षणिक पात्रता लागणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. या भरतीसाठी अर्ज स्वीकारण्याची तारीख सुरू झाली आहे. 17 मार्चपासून अर्ज स्वीकारत आहेत. शेवटची तारीख असणार आहे 1 एप्रिल 2025. त्यानंतर आपण आधी एकदा बघून घेऊया कोणते कोणते याच्यासाठी पदे आहेत. यासाठी टोटल जे असणार आहे ते टोटल 13 पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे. आपण यातले मूळ 4 जे पदे आहेत ते आज पदे इथे बघणार आहोत. पहिलं पद आहे परिचारिका, दुसरं आहे कनिष्ठ औषध निर्माता म्हणजेच फार्मासिस्ट, तिसरा आहे स्वागत कक्ष कर्मचारी आणि चौथं डाटा एंट्री ऑपरेटर. ही 4 पदे मेन असणार आहेत. त्यासाठी परिचारिकासाठी BSc nursing हे लागणारे क्वालिफिकेशन. BSc nursing जर झाले असेल तुमचे किंवा मनपा नियमावलीनुसार 12वी नंतर GNM course, जर तुमचा GNM course झाला असेल सह नर्सिंग काउन्सिलकडे तुमची नोंदणी असायला हवी. वयवर्ष लागणार आहे 38 वर्ष ही वयाची अट असणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सी आहेत 11. पगार जो असणार आहे तो असणार आहे 30,000 रुपये दर महिना. त्यानंतर दुसरे जे पद असणार आहे ते असणार आहे कनिष्ठ औषध निर्माता म्हणजेच ज्युनियर फार्मासिस्ट. यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता लागणार आहे. उमेदवाराकडे महाराष्ट्र राज्य शासनाच्या तंत्र शिक्षणाची मंडळाची फार्मसीमधील पदविका म्हणजेच तुमचं बॅचलर ऑफ फार्मसी B.Pharm झाले असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. त्यानंतर उमेदवारास महाराष्ट्र राज्य फार्मसी काउन्सिलकडे नोंदणीकृत असावे. तुमचे फार्मसी PCI कडे फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियामध्ये नोंदणी असणे गरजेचे आहे. रुग्णालयातील हिमॅटोलॉजी आणि ऑन्कोलॉजीमधील अनुभवास प्राधान्य. अनुभव नसेल तरी चालणार आहे, असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे. त्यानंतर वय वर्ष लागणार आहे 38 वर्ष ही वयाची अट असणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सी असणार आहे 1. पगार जो असणार आहे तो असणार आहे 28,000 रुपये दर महिना. त्यानंतर स्वागत कक्ष कर्मचारी ही एक वॅकन्सी असणार आहे. त्यासाठी उमेदवार हा मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवी परीक्षा उत्तीर्ण झाला असावा, म्हणजे तुमच्याकडे जर डिग्री असेल कोणती तर तुम्ही यासाठी पात्र असणार आहात. उमेदवाराने शासनाची इंग्रजी किमान 40 शब्द व मराठी टंकलेखनाची किमान 30 शब्द प्रति मिनिटे वेगाची प्रतीक्षा उत्तीर्ण केली असावी, म्हणजे तुमच्याकडे टायपिंगचे सर्टिफिकेट असायला हवे. त्यासाठी तुम्हाला 40 शब्द हे तुमचे मराठीचे लागणार आहे आणि 30 शब्द हे इंग्लिशचे प्रति मिनिट हे ते टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहे. रुग्णालयीन रजिस्ट्रेशन असिस्टंटमधील अनुभवाला प्राधान्य दिले जाणार आहे. अनुभव नसेल तरी चालणार आहे, असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे.
वय वर्ष लागणारे 38 वर्ष, नंबर ऑफ वॅकन्सी असणारे 1, पगार जो असणार आहे तो असणार आहे 24,800 रुपये. त्यानंतर शेवटचे जे पद असणार आहे ते असणार आहे डाटा एंट्री ऑपरेटर. त्यासाठी शैक्षणिक पात्रता लागणारे उमेदवार हा मान्यता प्राप्त विद्यापीठाचा पदवी परीक्षा उत्तीर्ण असावा, म्हणजे वाणिज्य शाखेतील उमेदवारांना प्राधान्य. इथे सुद्धा टायपिंगचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर रुग्णालयीन कामकाजातील डाटा एंट्री कामाचा अनुभवास प्राधान्य दिले जाणार आहे. वय वर्ष लागणारे 38, नंबर ऑफ वॅकन्सी असणार 1, पगार असणारे 18,000 रुपये पर मंथ. अशा या 4 वॅकन्सी इथे असणार आहेत महत्त्वाच्या. त्यानंतर ह्या ज्या वॅकन्सीसाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची परीक्षा द्यायची नाहीये, तुमचं सिलेक्शन हे फक्त इंटरव्ह्यूद्वारे केले जाणार आहे. तुमची एक फक्त मुलाखत घेतली जाणार आहे आणि तुमचं डायरेक्ट सिलेक्शन असणार आहे. त्यासाठी सर्वसाधारण अटी व शर्ती इथे दिलेल्या आहेत. ही जी ऑफिशियल मनपाची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती वेळोवेळी तुम्हाला सर्व काही याची पुढची जी प्रोसेस असणार आहे फॉर्म भरल्यानंतरची ती सर्व काही प्रोसेस इथे दिली जाणार आहे. किंवा ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे या वेबसाईटवरती पण तुम्हाला वेळोवेळी इन्फॉर्मेशन भेटणार आहे. विशेष सूचना इथे दिलेल्या आहेत ते तुम्ही एकदा वाचून घ्या. त्यानंतर अर्जा रिलेटेड इथे सूचना असणार आहेत. सदर निवड प्रक्रिया कुठल्याही वेळी स्थगित करायचा अधिकार वगैरे महानगरपालिकेला असणार आहे. त्यानंतर अर्ज हा तुम्हाला टपालाने वगैरे म्हणजेच तुम्हाला मेलद्वारे किंवा कुरिअरने अर्ज पाठवायचा नाही. अर्ज हा तुम्हाला स्वतः जाऊन सबमिट करायचा आहे ऑफलाईन पद्धतीने. मी तुम्हाला पुढे सांगतोच कुठे अर्ज सबमिट करायचा आहे ते. त्यानंतर अर्ज सबमिट केल्यानंतर मुलाखती संबंधित ठिकाण, वेळ किंवा दिनांक हे सर्व तुम्हाला ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे ह्या संकेतस्थळावर वेळोवेळी देण्यात येईल. त्यामुळे तुम्ही संकेतस्थळ नेहमी पाहत राहा. त्यानंतर अर्ज कुठे सबमिट करायचा, तर ही जी असणार आहे त्यांची ऑफिशियल वेबसाईट असणार आहे ही, या वेबसाईटद्वारे त्यांनी इथे मेन्शन केलं आहे की अर्जाची फी जी असणार आहे ती असणार आहे 710 रुपये. या 710 रुपयाच्या फीच्या प्रमाणे तुम्हाला सर्व काही तुमचे डॉक्युमेंट्स जे असणार आहे, सर्व बाबींची पूर्तता अर्ज, सर्व प्रमाणपत्रे, त्यानंतर तुमचा फोटो, हे सर्व घेऊन तुम्हाला ही जे त्यांनी ॲड्रेस दिला आहे मनपा CTC PHO आणि BMT centre Borivali Mumbai ह्या ठिकाणी तुम्हाला अर्ज घेऊन जायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला 1 एप्रिलच्या आत अर्ज सबमिट करायचा आहे. सुट्टीचे दिवस वगळता तुम्हाला अर्ज द्यायचा आहे. शनिवार रविवार जाऊ नका, शनिवार रविवारचे दिवस वगळता सकाळी 10 ते दुपारी 1 पर्यंत अर्ज तुम्ही जाऊन तिथे सबमिट करायचा आहे. हा जो असणार आहे तो असणार आहे अर्जाचा नमुना. या अर्जाची तुम्हाला प्रिंट घ्यायची आहे. प्रिंट घेऊन हा फॉर्म जो डिटेलमध्ये तुम्ही फिल करा, यासोबत वरील सांगितल्याप्रमाणे सगळे डॉक्युमेंट्स यासोबत जोडा आणि त्या वरच्या सांगितलेल्या पत्त्यावरती जाऊन अर्ज सबमिट करा. जर तुम्ही पात्र होत असाल तर नक्कीच यासाठी प्रयत्न करा, कारण तुम्हाला कोणत्याही प्रकारची परीक्षा यामध्ये द्यायचं नाही. तुम्हाला फक्त एक मुलाखत द्यायची आणि तुमचं सिलेक्शन होणार आहे. इथे त्यांनी सर्व डॉक्युमेंट्स वगैरे दिले आहेत, कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, जे जे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आहे त्यासाठी टिक करा आणि ते डॉक्युमेंट्स तुम्ही सोबत घेऊन जा. उमेदवाराकरिता सूचना, इथे काही बेसिक सूचना दिली आहे. भरती प्रक्रियेची सर्व सूचना ही ह्या संकेतस्थळावर मेन्शन केली जाईल. मी पुन्हा पुन्हा सांगतो, ही जी संकेतस्थळ आहेत ते आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मेन्शन असणार आहेत आणि ही जी PDF आहे ती सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये असणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे ही PDF तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर जेव्हा तुम्ही अर्ज सबमिट करणार त्यानंतर तुमच्या कागदपत्रांची एक छाननी केली जाईल. छाननी करून पात्र अपात्र अशी एक यादी केली जाईल. ती पण यादी सुद्धा या ऑफिशियल वेबसाईटवरती देण्यात येणार आहे. जर तुम्ही त्या यादीसाठी पात्र असाल तर तुमचे ऑफलाईन पद्धतीने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आधी एकदा बोलवलं जाईल. त्यासाठी पण हाच ॲड्रेस राहणार आहे. ह्या ॲड्रेसवरती तुम्हाला बोलवलं जाईल. ह्या ॲड्रेसची कधी बोलवलं जाईल, दिनांक काय असेल, वेळ काय असेल, ही सर्व माहिती या संकेतस्थळावर दिली जाणार आहे. त्यांनी इथे मेन्शन पण केले, संकेतस्थळ उमेदवारांनी वेळोवेळी पाहावे. त्यानंतर ह्यासाठी ह्या सर्वसाधारण अटी असणार आहे. या सर्वसाधारण अटी तुम्ही व्यवस्थित वाचा. जर तुम्ही या अटींमध्ये बसत असाल तर तुम्ही नक्कीच अर्ज करा. तर अशा प्रकारे आज ही डिटेल इन्फॉर्मेशन आपण आज बघितली आहे. तर अशाच नवनवीन जॉबसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.